ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. पाटील मॅडम आहेत ज्या PSI असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली. अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. तर तीन मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला असं कुठं ते कळतंय, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे 2 दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे. की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं.
प्रकरण आहे. तुम्ही बराच वेळ या सगळ्या समस्यांबद्दल जाणून घेतलीत माहिती, काय एक्झॅक्टली?
एक तर आता 9, 9:30 वाजलेले आहेत. मी आत्ताच इथं आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथं आपण जर बघितलं तर प्रशांतदादा आहेत, सामाजिक कार्यकर्ता श्वेताताई इथं उपस्थित आहेत, भाऊसाहेब अजबे आहेत, परिक्रमा ताई ज्या आहेत, ज्या वकील आहेत आणि अनेक वेळेस सामान्य लोकांसाठी केसेस त्यांनी तिथं लढलेल्या आहेत. ह्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि 2 पीडित मुली ज्या आहेत, काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, 2च दिवसापूर्वी की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं आणि त्यांचे कुठलेही फॉल्ट नसताना, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे 2 दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे. हे प्रकरण सुरू झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर 2-3 मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर MPSC असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा 3 मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या 3 मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघूनही गेली. पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट.
आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या दोन दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या PSI असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती, जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीमबरोबर.
वन स्टॉप सेंटरमध्ये
आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठेतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी आले का होते आणि मग या मुलींचा मोबाईल ट्रॅक का केला गेला होता? ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा? आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली, आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली 11 तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही.
ज्या पीडित
सकाळपासून हे सगळे जे आंदोलक आहेत आंदोलन करत आहेत, परंतु वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी येत नाहीत. अगदी हाकेच्या म्हणजे जवळपास हे सगळे अधिकारी राहायला आहेत, परंतु या आंदोलकाकडे कोणी येताना दिसत नाही.
आपण असं म्हणायचं का, ज्या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं, SC समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक VIP enquiry होती असं आमचं.
गुन्हा दाखल करायला तब्बल आता 11 तासापासून आंदोलन सुरू आहे, परंतु वरिष्ठ गुन्हा का दाखल करत नाही?
एक तर गरीब आहेत SC समाजाच्या, म्हणून कदाचित त्यांनी तिथं गुन्हा दाखल केला नसावा. आणि गुन्हा दाखल करत असताना या मुलींचं हेही मत आहे की त्यांना ज्यांनी ज्यांनी जातीवाचक बोललं त्यांच्यावर तर गुन्हा कराच, पण छत्रपती संभाजीनगरवरनं जे जे कुणी आलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. मग छत्रपती संभाजीनगरवरनं कोण आलं होतं, कोण तो माजी पोलीस अधिकारी, तो कोणाच्या जवळ, हे आता खोलात जाऊन आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि कदाचित तिथं VIP केस असल्यामुळे VIPचा त्या लोकांना फोन आल्यामुळे आणि ते इथं आल्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे.
दादा, सुप्रियाताईंनी 24 तासांपूर्वीच खरं तर या केसबद्दल कॉल आउट केलं होतं गृहमंत्र्यांना, मात्र त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणावर कुणीच काही बोलताना दिसत नाही.
आता ते कुरगुड्या करायला बिझी आहेत थोडे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना अडचणीत आणायला, अजितदादांना अडचणीत आणायला, याच्यात कुठेतरी ते सर्व बिझी असतील असं मला वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं महादेव मुंडेच्या केसमध्ये सुद्धा 2 वर्ष झालं तिथं ज्ञानेश्वरी मुंडेताई तिथं प्रयत्न करत आहे, तिथं आंदोलन करत आहे, आत्मदानसुद्धा फक्त SPला भेटण्यासाठी आत्मदान करण्याचा प्रयत्न तिथं केला. आणि मग तिथं सामाजिक कार्यकर्ते एकत्रित आलेत, आंदोलन केलं. आमच्यासारखे लोकं तिथं गेल्यानंतर रात्री 1 वाजता मग मुख्यमंत्री साहेबांचा फोन येतो, त्यांना बोलवलं जातं. मग हे सर्व गरीब लोकं तिथं जातात, मुंडे परिवार, आणि मग तिथं गेल्यानंतर मग कुठेतरी कारवाई व्हायला सुरुवात होती. मग असंच असेल तर आता या मुलींना सांगावं लागेल की चला सागर बंगल्यावर जाऊ, तिथं नमस्कार करू आणि नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तिथे न्याय मिळणार आहे. म्हणजे हे अतिशय चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करतंय. ठराविक पोलीस अधिकाऱ्यांमुळे पूर्णपणे पोलीस प्रशासनाचं नाव दुर्दैवाने आजच्या काळामध्ये खराब होतंय असं आम्हा सगळ्यांना म्हणावं लागेल.
महादेव.
pune police आयुक्त जे आहेत ते यावर काहीच कारवाई करत नाहीत. सातत्याने पुण्यातल्या वेगवेगळ्या घटना पुढे येत असताना pune police आयुक्त फक्त असं म्हणतात चौकशी करू, अहवाल मागू, त्यांची जबाबदारी नाही काही सगळी.
pune police म्हणजे जे CP आहेत, जेव्हा सुरुवातीला आले होते त्यांनी अनेक मोकोका असणाऱ्या क्रिमिनलला बोलून त्यांची परेड केली, अनेक लोकांनी प्रशंसा केली, टाळ्या वाजवल्या. आणि दुसऱ्याच दिवशी काय मोकोका असणारे गुंड काळ्या गाडीमध्ये 10-10 गाड्या घेऊन CPला जाताना तिथं रील काढतात आणि रील प्रसिद्ध करतात आणि त्यानंतर कुठं कंट्रोल राहिला आहे. मग तिथं जर तुम्ही बघितलं तर महिलांचे अत्याचार वाढलेले आहेत. त्यानंतर इथं 11-11 तास महिलांना इथं येऊन वाट बघावी लागते सुद्धा, तरीसुद्धा त्यांचं दखल तिथं घेतली जात नाही. आणि त्याच्याचबरोबर आपण बघितलं तर तिथं कोयता गँग वाढल्यात, सगळंच वाढलंय. मग काय करायचं, म्हणजे गरिबाने वाट बघायची आणि मग VIP आणि श्रीमंतासाठी तुम्ही 5-5 लोक छत्रपती संभाजीनगरवरनं या पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात. हा विरोधाभास आहे. म्हणजे गरिबाचं ऐकायचं नाही आणि फक्त श्रीमंताचं आणि सत्तेत असणाऱ्या लोकांचं ऐकायचं, अशी भूमिका कुठेतरी या सरकारने घेतली असं आपल्याला म्हणावं लागेल.
महादेव मुंडेचा एक प्रश्न आहे की त्यातील जे आरोपी आहेत ते देश सोडून आता पळणार आहेत असं तुम्ही म्हणाल, नेमकं काय विषय आहे?
एक तुम्ही समजून घ्या की जे परळीमध्ये प्रकरण झालेलं आहे महादेव मुंडेंचं, त्यांना तिथं दुर्दैवाने फार चुकीच्या पद्धतीने मारलं गेलं आहे. त्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडेताई हे अनेक वर्ष म्हणजे 2 वर्ष प्रयत्न करत होत्या, त्यांना पोलिसांपर्यंत भेटतासुद्धा येत नव्हतं आणि मग दबाव झाल्यानंतर नंतर कुठेतरी एक कुमावत साहेब आणि त्याच्याचबरोबर संतोष साबळे यांची एक तिथे SIT form केली गेली नंतर, म्हणजे आत्ता 2 दिवसापूर्वी. आता याच्यामध्ये आम्हाला असं कळतं की त्याच्यात जे मुख्य आरोपी आहेत, कदाचित ते जो कराड आहे, म्हणजे काय नाव त्याचं, वाल्मिक कराड, त्याच्या जवळची काही लोकं हे नेपाळ नाही तर कुठेतरी जाण्याच्या तयारीमध्ये आहेत भारत सोडून. हे फक्त आम्हाला कळतं. ह्याची शहानिशा पोलिसांनी तिथं करावी आणि लवकरात लवकर तिथं कारवाई करून त्या लोकांना ताब्यात घ्यावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा संतोष साबळे जे PSI होते, ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते महादेव मुंडे केसमध्ये आणि महादेव मुंडेच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना SITमध्ये घेण्यात यावं, तसं त्यांना घेण्यात आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांची नियुक्ती झाली नाही. तीसुद्धा नियुक्ती लवकरात लवकर तिथं झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत.